नमस्कार शेतकरी बंधूंनो, Bakal Agro Pattern YouTube चॅनलमध्ये मी ज्ञानेश्वर बाकाल पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, तूर पिकावर दुसरी फवारणी कधी आणि कोणती करावी? तर साधारणतः तुरीचं पीक हे 30 ते 40% फुलावस्थेत असताना आपल्याला तूर पिकावर दुसरी फवारणी करायची आहे. आता दुसरी फवारणी आपल्याला का करायची आहे, तर चांगली फुलधारणा झाली पाहिजे, फुलांची गळ थांबली पाहिजे, फुलांचं शेंगात रूपांतर झालं पाहिजे. त्याचबरोबर या अवस्थेमध्ये तूर पिकामध्ये अळीचा प्रादुर्भाव हा जास्त होत असतो, त्या अळीचं सुद्धा चांगलं नियंत्रण झालं पाहिजे. तसेच आता जर तुम्ही बघितलं तर सकाळच्या सत्रामध्ये दव पडतंय आणि धुई मोठ्या प्रमाणात येते आणि ही धुई फुलांसाठी खूप घातक असते, त्यामुळे बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होऊन मोठ्या प्रमाणात फुलगळ होऊ शकते. तर यापासून आपल्याला आपल्या तूर पिकाचं संरक्षण करायचं आहे. तर यासाठी आपल्याला जी दुसरी फवारणी करायची आहे तर याच्यामध्ये एखादं विद्राव्य खत किंवा मायक्रोन्यूट्रिएंटचा आपल्याला वापर करायचा आहे, त्याचबरोबर एक चांगलं अळीनाशक आणि एक चांगलं बुरशीनाशक. तर यासाठी आज मी तुम्हाला एक चांगली फवारणी सजेस्ट करतो. शेतकरी बंधूंनो, माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच पहिल्यांदाच तुम्ही आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबत नोटिफिकेशन बेल सुद्धा ऑन करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. शेतकरी बंधूंनो, तूर पिकावर जी दुसरी फवारणी आपल्याला करायची आहे तर याच्यामध्ये फुलांची गळ थांबण्यासाठी, चांगली फुलधारणा होण्यासाठी आणि फुलांचं रूपांतर शेंगात होण्यासाठी याच्यामध्ये तुम्हाला मी दोन पर्याय सांगतो. पहिला पर्याय आहे विद्राव्य खताचा. याच्यामध्ये शेतकरी बंधूंनो, ज्या खतामध्ये सर्वात जास्त फॉस्फरस आणि पोटॅशियमची मात्रा आहे अशा विद्राव्य खताचा तुम्ही प्रति 20 लिटरच्या पंपासाठी 80 ते 100 ग्राम तिथं तुम्हाला वापर करता येतो. याच्यामध्ये 05234 या विद्राव्य खताचा तुम्ही वापर करू शकता किंवा 05234ला पर्याय म्हणून तुम्ही ICL कंपनीचं 049 32 जे पिकवँट टेक्निकनुसार बनवलेलं विद्राव्य खत जे आहे तर त्या विद्राव्य खताचा तुम्हाला वापर करता येतो 80 ते 100 ग्राम प्रति 20 लिटरच्या पंपासाठी. यामुळे शेतकरी बंधूंनो, बऱ्यापैकी जे तर फुलधारणा सुद्धा होईल, फुलांची गळ सुद्धा थांबेल आणि त्याचबरोबर फुलांचं रूपांतर शेंगात होण्यासाठी चांगली मदत होईल. किंवा याच्यामध्ये जो दुसरा पर्याय आहे तर तो आहे मायक्रोन्यूट्रिएंटचा, सूक्ष्म अन्नद्रव्य. याच्यामध्ये शेतकरी बंधूंनो, तुम्ही BASF कंपनीचं लिब्रेल नावाचं जे मायक्रोन्यूट्रिएंट्स आहे तर त्या मायक्रोन्यूट्रिएंटचा प्रति 20 लिटरच्या पंपासाठी 20 ग्रॅम तुम्ही फवारणीमध्ये वापर करू शकता. किंवा जे पूर्वा केमिकलचं चिलमिक्स कॉम्बी नावाचं जे मायक्रोन्यूट्रिएंट्स आहे त्याचा तुम्हाला वापर करता येतो शेतकरी बंधूंनो 20 ग्रॅम प्रति 20 लिटरच्या पंपासाठी. किंवा टाटाचं सरप्लस जे लिक्विड फॉर्ममध्ये मिळतं 30 मिली प्रति 20 लिटरच्या पंपासाठी जर तुम्ही त्याचा वापर केला तर छान रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळते. तुम्हाला मी दोन पर्याय सांगितले, पहिला विद्राव्य खताचा आणि दुसरा मायक्रोन्यूट्रिएंटचा. शेतकरी बंधूंनो, माझ्या मते आणि माझ्या अनुभवानुसार सांगतो, याच्यापैकी तुम्ही विद्राव्य खताचा पर्याय जर निवडला तर तुम्हाला स्वस्तात जाईल आणि रिझल्ट हे तुम्हाला मायक्रोन्यूट्रिएंटपेक्षा चांगले पाहायला मिळतील. त्यामुळे शक्य झालं तर विद्राव्य खताचाच पर्याय निवडा, नाही शक्य झालं तर मायक्रोन्यूट्रिएंटचा पर्याय तुम्ही निवडू शकता. त्यानंतर याच अवस्थेमध्ये तूर पिकामध्ये जी काही पानं गुंडाळणारी अळी असेल, पान खाणारी अळी असेल किंवा शेंग पोखरणारी जी अळी असेल तर सर्व प्रकारच्या अळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला एक चांगला अळीनाशक फवारणीमध्ये घ्यायचं आहे. तर अळीनाशकामध्ये अशा वेळेस शेतकरी बंधूंनो, एकतर तुम्ही ॲडामा कंपनीचं जे बॅराझाईड कीटकनाशक आहे त्याचा वापर करू शकता 30 मिली प्रति 20 लिटरच्या पंपासाठी, किंवा मिसाईल जे नावाचं कीटकनाशक आहे त्याचा वापर तुम्ही करू शकता 15 ग्रॅम प्रति 20 लिटरच्या पंपासाठी, किंवा कोराजनचा सुद्धा तुम्हाला अशा वेळेस तिथं वापर करता येतो साधारणतः 5 मिली प्रति 20 लिटरच्या पंपासाठी. अळीच्या नियंत्रणासाठी हे तीन पर्याय मी तुम्हाला सांगितले, कोणता तरी एक पर्याय तुम्ही निवडू शकता. त्यानंतर या अवस्थेमध्ये जी काही दव आणि धुका आहे त्याच्यापासून आपल्याला तूर पिकाचं चांगलं संरक्षण करायचं आहे, फुलगळ थांबवायचे आहे, तर त्यासाठी एक चांगलं बुरशीनाशक आपल्याला फवारणीमध्ये घ्यायचं आहे. तर बुरशीनाशकामध्ये शेतकरी बंधूंनो तुम्ही प्रोपिकोनॅझोल किंवा हेक्झाकोनॅझोल या दोन गटातील कोणतंही एक बुरशीनाशक फवारणीमध्ये तिथं घेऊ शकता. याच्यामध्ये तुम्हाला टिल्ट या बुरशीनाशकाचा वापर करता येतो 20 मिली प्रति 20 लिटरच्या पंपासाठी, किंवा कॉन्टॅक्ट प्लस या बुरशीनाशकाचा तुम्ही वापर करू शकता 30 मिली प्रति 20 लिटरच्या पंपासाठी. शेतकरी बंधूंनो, त्याचबरोबर तुम्ही सकाळच्या सत्रामध्ये दव आणि धुक्यापासून तूर पिकाचं जर चांगलं संरक्षण करायचं असेल तर पिकाच्या आजूबाजूला 3-4 ठिकाणी जर तुम्ही काडी कचरा गोळा करून चांगलं धुपन केलं तर एकंदरीत विनामूल्य पर्याय आहे आणि चांगला प्रभावी पर्याय आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला तूर पिकामध्ये जिथं दुसरी फवारणी करून घ्यायची आहे, छान रिझल्ट तुम्हाला या फवारणीचे पाहायला मिळते. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करायला विसरू नका. अशीच एक नवीन माहिती घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी बंधूंनो. तोपर्यंत नमस्कार.